शरद पवारांची आज अकलूजच्या शिवरत्न बंगल्यावर रॉयल एंट्री, राजकीय घडामोडींना वेग. सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणाला पुन्हा मोठी कलाटणी देणारी घटना आज घडणार असून अकलूजचे मोहिते पाटील हे आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करणार आहेत. ज्येष्ठ नेते शरद पवार हे आज हेलिकॉप्टरने अकलूज येथे दाखल झालेले असून शिवरत्न बंगल्यावर आज ते मोहिते पाटील यांच्या परिवाराशी चर्चा करणार आहेत. तर दुसरीकडे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, देशाचे माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे हेही शिवरत्न बंगल्यावर दाखल झाले आहेत. सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात दोन प्रबळ केंद्रबिंदू मानले गेलेले मोहिते पाटील आणि सुशीलकुमार शिंदे, तर राज्याच्या राजकारणात जाणते नेते अशी प्रतिमा असलेले शरद पवार हे तिघेही बलाढ्य नेते आज अकलूज दरबारी एकत्र आल्याने सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणाची इथून पुढची दिशा बदलली जाणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात होऊ लागली आहे. Bureau report, S B N Marathi, Solapur.